Hello friends, welcome back to my channel. Bandhani साडीला हिंदीमध्ये bandhej saree असेही म्हणतात. सध्या मार्केटमध्ये नवनवीन पॅटर्नप्रमाणे साड्यांमध्ये देखील नवनवीन फॅब्रिक पाहायला मिळतात. आपण नवीन साडी खरेदी करण्याआधी सध्या सर्वात जास्त कोणती साडी ट्रेंडिंग आहे हे जाणून घेत असतो. कोणत्याही फॅन्सी साड्यांप्रमाणेच या बांधणी साडीमध्ये देखील नवनवीन पॅटर्न आणि डिझाईन पाहायला मिळतात. आजच्या व्हिडिओमध्ये मी बांधणी साडीचे नवनवीन आणि खूप सुंदर दिसणाऱ्या साड्या दाखवणार आहे. अशा प्रकारे बांधणी साडीचे भरपूर नवनवीन प्रकार बघायला मिळतात, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा, तुम्हाला साड्या खूप आवडतील. बांधणी हा साडीचा एक पारंपरिक प्रकार आहे. बांधणी साडीमध्ये नेहमीच नवनवीन पॅटर्न आणि डिझाईन आपल्याला पाहायला मिळतात. साडीमध्ये प्रत्येक दिवशी नवनवीन पॅटर्न आणि फॅब्रिक येतच असतात. बांधणी साडी नेसल्यावर आपल्याला खूपच हटके आणि आकर्षक लुक मिळतो. या बांधणी साड्यांमध्ये तुम्हाला एकाच साडीच्या पॅटर्नमध्ये वेगवेगळे कलर बघायला मिळतील. या बांधणी साड्यांमध्ये लाईट आणि डार्क असे दोन्हीही शेड्स उपलब्ध असतात. या बांधणी साडीसोबत जर तुम्हाला बांधणी डिझाईनचा ब्लाऊज पीससुद्धा मिळत असेल तर या साडीमध्ये आपला लुक अजूनच खुलून दिसतो. तुम्हाला जर हटके लुक हवा असेल आणि नवीन साडी खरेदी करणार असाल तर ही बांधणी साडी तुम्ही खरेदी करू शकता. ही बांधणी साडी आपण सिंपल जरी घेतली, अडीचशे ते तीनशे रुपयांची जरी आपण बांधणी साडी खरेदी केली तरी या साडीमध्ये आपल्याला लुक आपला खूपच सुंदर दिसतो. बांधणी साड्या या वेगवेगळ्या फॅब्रिकमध्ये अवेलेबल असतात. Silk fabric, chiffon fabric, georgette fabric अशा विविध फॅब्रिकमध्ये बांधणी साड्या आपल्याला पाहायला मिळतात. कॉटन फॅब्रिकमध्ये देखील या बांधणी साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. बांधणी साड्यांमध्ये अशा प्रकारच्या बांधणी साड्या खूप जास्त फॅशनमध्ये आहेत. वजनाने हलकी, दिसायला रिच आणि मऊसूद अशा बांधणी साड्यांना सध्या महिलांकडून खूपच मागणी आहे. बांधणी साड्या हा गुजरातमधील महिलांचा मुख्य पोशाख आहे. बांधणी साड्यांची निर्मिती गुजरातमधून झाली. गुजरातमधील राजस्थानमध्ये या साड्यांची निर्मिती होते. लग्न समारंभ असो किंवा डेलीवेअर बांधणी साडी असो, सा ही साडी उत्तम पोशाख मानली जाते. बांधणी साडी वेगवेगळ्या रंगांमध्ये, वेगवेगळ्या प्रिंटमध्ये, डिझाईनमध्ये अवेलेबल असते. जर तुम्हाला बांधणी साडी नेसायला आवडत असेल तर तुमच्या कलेक्शनमध्ये एकतरी बांधणी साडी नक्कीच असावी, कारण बांधणी साडी हे एक उत्तम लुक देण्यासाठी मदत करते. या बांधणी साडीमध्ये बनारसी बांधणी साडी, लहरिया बांधणी साडी अशा विविध प्रकारच्या बांधणी साड्यांच्या डिझाईन्स उपलब्ध असतात.
बांधणी साडीमध्ये मुख्यतः पिवळा, लाल, हिरवा, निळा हे रंग जास्त प्रमाणात वापरले जातात. बांधणी साडीमध्ये लहरिया, चौकटी, माथेरा, डाली अशा वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईन दिसून येते. बांधणी साडीमध्ये जास्तीत जास्त डार्क रंगाचा वापर होतो आणि फिकट रंगाचा वापर बांधणी साडीमध्ये कमी केला जातो. ही बांधणी साडी तयार करण्यापूर्वी या साडीच्या फॅब्रिकला छोट्या छोट्या ठिकठिकाणी गाठी मारल्या जातात आणि खूप वेळानंतर त्या गाठी सोडल्यानंतर त्या बांधणी साडीमध्ये एक वेगळ्या प्रकारची डिझाईन तयार होते. या बांधणी साड्यांना गुजरात आणि राजस्थानमध्ये तर जास्त प्रमाणात मागणी आहे, पण आता भारतात देखील बांधणीची मागणी खूप जास्त प्रमाणात पसरलेली आहे. बांधणी साडी ही सर्वच महिलांची पहिली पसंत बनलेली आहे. अशा प्रकारच्या बांधणी साड्या महिलांची सुंदरता अधिक वाढवण्याचे काम करतात. पर्पल कलरची ही बांधणी साडी तुम्ही पाहू शकता. बघता क्षणी आवडेल अशी ही साडी आहे. या साडीसोबत साडीच्या रंगाचे मॅचिंग बँगल्स घालून तुमचा लुक अजूनच उठून दिसेल. ही साडी तुम्ही तुमच्या ऑफिसच्या एखाद्या फंक्शनमध्ये घालू शकता. या साडीमध्ये जांभळ्या कलरशिवाय इतर अजूनही कलर अवेलेबल आहेत. तुम्हाला या साड्या ऑनलाईन देखील मिळून जातील किंवा बांधणी साड्या तर सर्वच दुकानांमध्ये अवेलेबल असतात. तर कोणत्याही साड्यांच्या दुकानांमध्ये तुम्ही गेलात तर तुम्हाला अशा प्रकारच्या बांधणी साड्या मिळून जातील. जर तुमच्या जवळील दुकानांमध्ये अशा प्रकारच्या साड्या नसतील तर अशा साड्या तुम्हाला ऑनलाईन नक्कीच मिळून जातील. या साड्या लाईट वेट असल्यामुळे आपल्याला या साड्या नेसायला खूपच आवडतील. तुम्हाला जर पूजेसाठी किंवा कोणत्याही फंक्शनसाठी बांधणी साडी पाहिजे असेल तर अशी बांधणी साडी बेस्ट ऑप्शन आहे. याशिवाय अजून देखील तुम्हाला बांधणी साडीच्या डिझाईन बघायच्या असतील तर कमेंट बॉक्समध्ये यस टाईप करा. अजून एक व्हिडिओ मी बांधणी साड्यांवर बनवेल. साड्या आवडल्या असतील तर एक लाईक नक्की करा. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.